हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. मी रोहन माने तुमचं स्वागत करतो माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी जाणार आहे मल्हारगडला, जे पुणे या डिस्ट्रिक्टमध्ये येतं. तर मी आहे हडपसरला. तर हडपसरपासून मल्हारगड हे अराऊंड मला 20 किलोमीटर दाखवत आहे. तर पकडून चला 40 to 45 minutes लागतील आपल्याला पोहोचायला. चला मग आपण निघूया लवकर लवकर.
तर मित्रांनो, आम्ही पायथ्याशी पोहोचलेलो आहे. इथे आम्ही गाडी पार्क केलेली आहे. तर या गडावर डायरेक्ट तुम्ही वरती पायथ्याशी गाडी घेऊन पोहोचू शकता. थोडासा ऑफ रोड आहे पण इझिली होऊ शकता. तर इथे एक तुम्हाला दिसेल बोर्ड लावलेला आहे malhargad आणि त्याचा इतिहास, की त्यामागचा इतिहास काय आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता लिहिलेलं आहे सोनोरीचा किल्ला ऑफ malhargad हा महाराष्ट्राच्या सर्व किल्ल्यांमध्ये शेवटी बांधलेला गड म्हणून प्रसिद्ध आहे. आणि हा आपल्या पायऱ्या आहेत, या पायऱ्या चढून आता आपल्याला वरती पोहोचायचं आहे. आणि माझ्यासोबत आहे माझे जिजू. हाय जिजू.
हॅलो रोहन.
चलो जाते, चला जाऊया आपण आता वर. तर आपल्याला इथे मातीच्या ढिगाऱ्याच्या पायऱ्या लागलेल्या आहेत. आणि हा वरतून असा व्ह्यू इथे आपल्याला दिसतोय बघा, एक बुरुज दिसतोय गडाचा भाग. इथे लिहिले पण आहे चोर दरवाजा आहे. तर मित्रांनो, या साईडला तुम्ही बघू शकता खाली या पायऱ्या चढून आल्यानंतर इथे आपल्याला लागतो चोर दरवाजा. आणि तुम्ही पाहू शकता या गडाच्या बुरुजाला थोड्या काही काही ठिकाणी भेगा पण गेलेल्या आहेत. चला मग आपण एंट्री करू या. अशा प्रकारे आपण गडावर येऊन पोहोचलो या चोर दरवाजाने.
हाच तो आपण खाली बघितला, खाली जो बघितला आपण तो बुरुज, त्याचा वरचा भाग आहे. तर वरतून हा जो भाग दिसतो इथून टेहाळणी केली जायची. तर मल्हारगड हा किल्ला 1757 ते 1760 या काळी जे पेशव्यांचे सरदार होते पानसे यांनी बांधला होता. तर या गडाचा वापर मोस्टली पुणे टू सासवडला जो दिवे घाट आहे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी केला जायचा. चला आता आपण पोहोचलो या गडावर. बाकीचे काय काय आहे या गडावर आपण पाहण्यासारखं ते एक्सप्लोअर करूया. तर मित्रांनो, चोर दरवाजापासून इथून सरळ चालत आल्यानंतर आपल्याला लागतं एक तलाव. तर या तलावाला खाली जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या पण आहेत आणि पाणी पण आहे, पण ते पाणी पिण्यायोग्य नाही आहे आता. तर समजू शकता की त्यावेळेस पाण्याची खूप उत्तम अशी सोय केलेली होती. आणि तुम्ही या गडाचा जो आकार आहे हा त्रिकोणी आकाराचा आहे आणि हा गडाचा बालेकिल्ला आहे या साईडला, जो त्याची तटबंदी ही चौकोनी आकाराची या गडाची. आणि या साईडला पण पाहू शकता बऱ्यापैकी गडाची तटबंदी अजून पण शाबूत अवस्थेत आहे. आणि या बालेकिल्ल्याच्या आतमध्ये दोन मंदिर पण आहेत, ते पण आपल्याला पाहायचे आहेत. एक खंडोबाचं मंदिर आहे आणि एक महादेवाचं मंदिर आहे. मस्त व्ह्यू वाटतं ना, सुंदर आहे. आणि ही बघा ना, ही बऱ्यापैकी तटबंदी चांगल्या अवस्थेत आहे ना,
कारण लास्टचा किल्ला आहे.
हो, ते पाहू शकता मंदिर. पाहू शकता हे बघा, इथून या साईडनी पण पूर्ण तटबंदी, पूर्ण चौकोनी आकाराची तटबंदी. हा पण टेहाळणी पॉइंट आहे.
इथून जो समोर डोंगर दिसतोय त्या डोंगराच्या पलीकडे हा आपला दिवे घाट आहे. तर पुढे चालत आल्यानंतर आपण एंट्री केली होती चोर दरवाजाने. तर आपण इथं पायऱ्या उतरून आपल्याला लागेल उत्तर दरवाजा. चला आपण बघूया उत्तर दरवाजा. तर या पायऱ्या उतरून आल्यानंतर आपल्याला इथं लागेल देवळी, जे पहारेकरांसाठी बसण्यासाठी त्यावेळेस जागा होती. आणि पाहू शकता हा दरवाजा अलीकडच्या काळातच बांधण्यात आलेला आहे. जे गड संवर्धन करतात त्यांच्या थ्रू हा बांधण्यात आलेला आहे. तर त्यांचे आम्ही मनापासून खूप खूप आभारी, त्यांनी ते खूप चांगलं काम करताय. तर पाहू शकता या गडाला दोन असे चांगले मजबूत असे बुरुज आहेत आणि ही चांगल्या अवस्थेत आहेत. आणि ही तटबंदी अजून पण शाबूत अशा अवस्थेत आहे. आणि इथं लिहिलेलं पण आहे उत्तर दरवाजा. हा, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा नजारा आहे. काल इथे खूप सुंदर असा पाऊस पडला होता, त्यामुळे वातावरण खूप प्लेझेंट आहे. बोलू शकता मान्सून चालू झालाय आणि मान्सूनचा हा आपला पहिला ट्रेक आहे.
तर या गडाचा बहुतेक दरवाजा आणि हा भाग आहे ना पूर्ण मातीच्या ढिगाऱ्याखाली गेला होता. तर आपले जे गडप्रेमी जे गड संवर्धन करतात त्यांच्यातर्फे हा मातीचा ढिगारा एका साईडला बाजूला करून हा पूर्णपणे म्हणजे आपला हा दरवाजा तेव्हा कुठे आपल्याला दिसायला लागला. खूप छान वाटतंय, वातावरण पण खूप छान आहे. तर उत्तर दरवाजापासून सरळ चालत आल्यानंतर आपल्याला या डायरेक्शनला लागतो महादरवाजा. पाहू शकता महादरवाजा या साईडला पण एक बुरुज आहे. चला पाहू शकता चौकोनी तटबंदी. महादरवाजातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला लागतं महादेव मंदिर. मग चला आपण पहिला दर्शन घेऊ. हर हर महादेव.
बऱ्यापैकी चांगली जागा आहे इथे. गडावर कोणाला राहायचं असेल तर राहू शकता. तर याच्याच बाजूला दुसरं मंदिर आहे, तिथे आपण जाऊया आता. आपण आपलं महादेव मंदिराच्या याच बाजूला दुसरं मंदिर आहे, ते खंडोबा मंदिर आहे. तर आपण जाऊन इथं पण दर्शन करू पहिला. पण हे मंदिर लॉक केलेलं आहे, आपण बाहेरूनच दर्शन करूया. हे खंडोबा. तर इथे मंदिरापासून पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल राजवाडा अवशेष, जे शिवकार्य प्रतिष्ठानतर्फे जागोजागी असे मार्क केलेले आहेत. हा पाहू शकता राजवाडा अवशेष, हा चौकोनी भाग दिसतोय. इथे सुंदर अशी छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती, कोरलेली मूर्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
जय. जय शिवाजी, महादेव.
आपण पाहू शकता इथे पहिला राजवाड्याचे अवशेष आहे तिथं. हा एक चौकोन भाग आहे, तिथे पण बघा मागच्या साईडला, म्हणजे इथे राहण्याची वगैरे चांगली त्या टायमाला सोय असणार. हा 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 किल्ला आहे सोनोरी गावाच्या पायथ्याशी येतो. तर या किल्ल्याला सोनोरी किल्ला असेही म्हटले जाते. या किल्ल्याची हाईट ही समुद्र सपाटीपासून 3166 फूट उंचीवर आहे. तर या किल्ल्यावरून आपल्याला सिंहगड, वज्रगड पाहायला मिळतो. आपण एक दरवाजा आहे, बघूया आपण कोणता आहे. इथे तर माग तर असं ना केलंय, पण हा वाटतं I think मुख्य दरवाजा आहे. तो दिसतोय आपला फडकता भगवा झेंडा, आपण तिथे जाऊया. आपण बघू शकता या दरवाजाच्या बाजूला बुरुज आहे, तो पण चांगल्या अशा अवस्थेत आहे. हा आपला आलाय भगवा झेंडा फडकताना.
अष्टविनायक ट्रेकर्स तर्फे हा उभारण्यात आलाय. इथे लिहिलंय अष्टविनायक ट्रेकर्स तर्फे उभारण्यात आलाय. तुम्ही इथे पाहू शकता बऱ्यापैकी हे लोक गड संवर्धनाची कामं करतात. इथे आता काम चालू आहे. लहान मुलं पण या गड संवर्धनमध्ये जॉईन झालेले आहेत. खूप चांगल्या प्रकारे हे लोक कामं करतायत. त्यांचे मनापासून खूप खूप आभार. तर इथे थोडं दरवाजापासून थोडं पुढं चालत आलं नसतं ही आपल्याला एक तटबंदी आणि बुरुज पाहायला मिळतो, जो आता थोडासा पडक्या अवस्थेत आहे. आणि इथे आपल्याला मिळते विहीर. पाहू शकता किती खोल आहे, बऱ्यापैकी खोल आहे. तर पण या विहिरीत आता पाणी अजिबात नाहीये. या साईडनी पण बघा, ही पण तटबंदी बऱ्यापैकी शाबूत अवस्थेत आहे. तर आपण थोड्या वेळाआधी आपण पाहिलं तिथं लोक गड संवर्धनची कामं करत होती. तर ही लोक एव्हरी विकेंडला अशी गड संवर्धनची कामं करत असतात. जर कोणाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही जॉईन होऊ शकता. हा एक आपला फडकता भगवा झेंडा. तर मित्रांनो, पुण्याच्या दक्षिणेला वेल्हे तालुक्यापासून सह्याद्रीच्या दोन डोंगररांगा पडतात. तर एक आहे आपली राजगड तोरणा डोंगररांग आणि दुसरी एक आपली पडते वज्रगड, malhargad, पुरंदर आणि आपला सिंहगड ही डोंगररांग. तर आज आपण आलो होतो malhargad. तर हे तळघर आहे जे अलीकडच्या दिवसात जे गड संवर्धन करतात त्यांनी हे शोधून काढले. चला आपण आतमध्ये जाऊन बघू. इथे खाली उतरायला पायऱ्या पण आहेत.
पाहू शकता बऱ्यापैकी 6-7 फुटाचा एवढा वरती उभा राहू शकतो एवढा आहे. आणि हे तळघर इथे संपून जातं. बऱ्यापैकी चांगल्या अवस्थेत आहे. म्हणजे लोकांनी या गड संवर्धन लोकांनी हे सध्या याच्यावर खूप काम केलेलं आहे. डागडुजी करण्यात आलेली आहे, आपल्याला दिसतंय याच्यावरूनच. तर ते खूप उत्तम असे चांगलं काम करत आहेत. याच्यावरूनच समजू शकतो की अलीकडच्या काळातच याची डागडुजी केली. तर मित्रांनो, आपला बऱ्यापैकी हा malhargad पूर्णपणे एक्सप्लोअर करून झालेला आहे. तर जेवढी पण बघायची जे ठिकाणं होती आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही व्हिडिओ आपण इथंच एंड करू. I hope he video तुम्हाला आवडली असेल. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, दुसऱ्यांपर्यंत शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय शिवराय.